नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मटक्या गळ्यावरती डिझाईन. तर हा चौतीस छातीचा ब्लाऊज आहे. गळा रुंदी घेतली आहे पहा अडीच इंच आणि गळाची उंची आहे साडेदहा इंच. तर खालच्या साईडला मी तीन इंच घेतलेला आहे आणि साडेदहा इंचावरती मार्किंग करून घेतले. तर वरतून आपल्याला तीन इंचावरती मार्किंग करायची आणि आतल्या साईडला अर्धा इंच मार्क करून घ्यायचं आणि खालच्या साईडला पण मी तीन इंचावरती मार्किंग करून घेतली. तिथून मात्र एक इंच बाहेर मार्क करायचं. तर आतल्या साईडला मार्क केलेत, तिथून आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे मी मटका गळ्याचा आकार दिलेला आहे. तर दोन्ही साईडला हा आकार मी काढून घेणार आहे. तर पहा, अशा प्रकारे मटका गळा तयार झालेला आहे, आपला आकार देऊन घेतलेला आहे मी. तर आता आपण ब्लाऊज पीसचा सरळ बाजूवर वरती अस्तर ठेवून आता आपण मटका गळा शिवून घेणार आहे. त्याला टाचण्यांनी पॅक करून घ्यायचं, म्हणजे हलायला नको. तर आपण मार्किंग करून घेतले, त्याच्यावरती आपण टीप मारून घेणार आहे. तर टीप मारून घेतली आणि मी आता ग मटका गळा कट करून घेणार आहे. कमरेच्या साईडला पण मी टीप मारून घेतली. आपल्याला कमरपट्टी बसवायची गरज पडणार नाही. ते सगळीकडे छोटे छोटे नॉच देऊन घेतले गळ्यावरती गळा कट करून. आणि हे पहा, अशा प्रकारे मी गळा पलटी करून घेतलेला आहे. तर त्याच्यावरती आता आपण दाबटीप देऊन घेऊया. कमरेच्या साईडला पण आपण दाबटीप देऊन घ्यायची. आता आपल्याला याच्यावरती काठ बसवायचा आहे. तर काठ चौकोनी कट करून घेतलेला आहे आणि स-, गळ्याचं सेंटर काढून त्याच्यावरती मी काठाचा असा चौकोन तयार करून घेतलेला आहे आणि तो असा जोडून घेतला आहे. आणि या यावरती आता आपण लेस बसवून घेणार आहे. तर हे पहा, आधी खालच्या साईडला जो त्रिकोण तयार होतो तो त्रिकोण आपल्याला लेसने तयार करायचा आणि नंतर आपल्याला पूर्ण गळ्यावरती लेस बसवून घ्यायची.
जिथे आपण काट बसवला आहे तिथून अशी व वळवून घ्यायची लेस आणि कमरेच्या साईडला टीप मारायची त्याला. दोन्ही साईड साईडनी टीप मारून घ्यायची लेसला पण. छोटासा काट वापरून आपण मटका गळ्यावरती सुंदर आणि सोपी डिझाईन तयार करून घेतलेली आहे. तरी आपल्याला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.